Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खास पारंपरिक स्वाद असलेलं मुगाचं बिरडं. हे मुगाचं बिरडं पौष्टिक आणि चविष्ट आहे. गरमागरम मुगाचं बिरडं तुम्ही दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. प्रोटीनने भरपूर झटपट तयार होणारं मुगाचं बिरडं आज माझ्या खास पद्धतीने बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी रात्रभर मूग अशा प्रकारे भिजवून घेतले आहेत आणि मुगाचं बिरडं बनवताना मोड आलेले मूगच आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे मूग आपण छान सोलून घेणार आहोत. आणि मुगाचं बिरडं बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुगाचं बिरडं हे आपल्याला सोलूनच घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. हे मुगाचं बिरडं प्रोटीनने भरलेलं आहे आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. थोडंसं मसाल्यांचं प्रमाण योग्य ठेवलं तर चव अजून वाढते. आणि हे मूग आपण भिजवून घेतले तर शिजायला कमी वेळ लागतो. तुम्ही घरीही मुगाच्या बिरड्याची रेसिपी बनवून बघा, नक्की सर्वांना आवडेल. हे मुगाचं बिरडं गरमागरम फुलक्यांसोबत एक नंबर लागते. पावसाळ्यामध्ये अशी गरमागरम भाजी खूप समाधान देते. आमच्या इकडे श्रावणी सोमवार असल्यावर उपवास सोडताना हे मुगाचं बिरडं लागते. तुम्ही सुद्धा सोमवारी नैवेद्यामध्ये हे असं बिरडं जरूर बनवा. मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर नऊशे सत्तर सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. आता फक्त थोडेच बाकी आहेत हजार होण्यासाठी. तुमचं असंच प्रेम आणि साथ मिळत राहो हीच मी अपेक्षा करते. अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लगेचच करा. तुमच्या एका क्लिकने माझं स्वप्न पूर्ण होईल. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. अशा प्रकारे मी सर्व बिरडं सोलून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याला हलक्या हाताने बिरडं सोलून घ्यायचं आहे, एकही मोड तोडायचं नाहीये. आता आपण कढई छान गरम करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत आणि किसलेलं अद्रक टाकायचं आहे. अद्रक टाकल्यामुळे बिरड्याला अतिशय जबरदस्त स्वाद येतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. मी छोटी यूट्यूबर आहे, तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा मी छोटासा प्रयत्न करते. प्लीज मला सपोर्ट करा. तुम्ही साथ दिली, प्रेम दिलं तर एक महाराष्ट्रातील गरीब घराण्यातली मुलगी पुढे जाईल. तर प्लीज मला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग आता बदलला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि घरगुती मसाला टाकायचा आहे. आणि बिरडं थोडं झणझणीतच भारी लागते म्हणून मी दोन मोठे चमचे मसाला टाकला आहे. आणि ह्या मुगामध्ये भरपूर प्रोटीन्स असतात. प्रोटीनचा उत्तम स्रोत म्हणून बिरड्याला ओळखलं जाते. भिजवलेल्या मुगांमध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असते, जे स्नायूंची वाढ आणि शरीराची ताकद वाढवते. मसाले छान आपण परतून घेतले आहेत आणि मसाले परतताना फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मूग पचनासाठी चांगले असतात. भिजवून ठेवले की मूग मऊ होतात व त्यातील एन्झाईम्स पचनास मदत करतात. मसाले छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भिजवलेले मूग टाकायचे आहेत. सोलून घेतलेले मूग टाकणार आहोत आपण आणि हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत, जेणेकरून त्याचे मोड तुटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मोड मोड तुटले तर त्याचा स्वाद आणि चव बिघडू शकते, म्हणून आपण हलक्या हाताने हे मिक्स करून घेणार आहोत. मूग हे विटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर असतात. व्हिटॅमिन सी, बी कॉम्प्लेक्स, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम वाढवतात. मूग खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अँटीऑक्सिडंटमुळे शरीराची इम्युनिटी मजबूत होते. आता मुगावर आपण पाच मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. जबरदस्त वाफ आली आहे आणि छान रंगसुद्धा आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे मुगाचं बिरडं. ग्रामीण भागामध्ये मुगाचं बिरडं जास्तीत जास्त बनवलं जातं. आता मूग शिजण्यासाठी छान आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं गोडसर, थोडं तिखट ही भाजी अगदी परफेक्ट लागते. आणि छान मसाले घातले की मुगाची चव दुप्पट होते. पुन्हा पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची आहे. टोमॅटो टाकल्यामुळे मुगाचं बिरडं जबरदस्त होते. मी गणपती स्पेशल रेसिपी टाकणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला जोडून राहा, एकही रेसिपी मिस करू नका.
आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मस्त आपण हे बिरडं मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता श्रावण सुरू झाला आहे, तर ह्या श्रावणी सोमवारी हे मुगाचं बिरडं तुम्ही जरूर बनवा आणि जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा कमेंट्स करायला मात्र विसरू नका. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटोसुद्धा शिजला आहे आणि मूगसुद्धा छान शिजले आहेत. गरमागरम मुगाचं बिरडं खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.